राहुरी विद्यापीठ नगर मनमाड रोडवर दिनांक पंचवीस रोजी रात्रीच्या वेळी साडेआठच्या दरम्यान रात्रीच्या वेळी विद्यापीठ गेट परिसरात एका अज्ञात वाहनाने धडक दिल्याने रस्त्यावर पडून गंभीररित्या जखमी होऊन डोक्याला मार लागल्याने त्याला नगर येथील खासगी दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी त्याला तपासलं असता डोक्याला गंभीररित्या मार लागल्याने मयत झाल्याचं घोषित केलं. मयत हा वरवंडी येथील प्रशांत उर्फ बबलू सुनील भालेराव असं असल्याचं समजतंय. सदर तरुण हा घरातील एकुलता असून त्याच्या अपघाती मृत्यूमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. मयत बबलू हा मनमिळाऊ स्वभावाचा असल्याने त्याच्या या जाण्याने वरवंडी गावामध्ये शोककळा पसरली. नगर मनमाड महामार्गावरील अपघाताची मालिका केव्हा संपणार हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला. न्यूज फोर्टीनसह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.